जिंतूर येलदरी रस्त्यावरील खड्ड्यात जेवण करून सार्वजनिक बांधकाम विभागाचा निषेध. येलदरी रस्त्याने प्रवास करणाऱ्या गावातील नागरिकांचा अनोखा आंदोलन. परभणी जिल्ह्यातील जिंतूर येलदरी रस्त्यावरील मागील काही दिवसापासून मोठमोठे खड्डे पडले आहे. त्यामुळे अपघाताचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असून अनेकांनी आपले प्राण गमवावे लागले आहे. मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे दुर्लक्ष करत आहे. म्हणून त्यांच्या निषेधार्थ मंगळवारी दिनांक 9 ऑक्टोबर रोजी रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यात नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या निषेध नोंदवून खड्डे जेवण कार्यक्रम पार पाडला आहे. महामार्ग रस्ता हा विदर्भाला जिंतूर येलदरी महामार्ग रस्ता हा विदर्भाला जाण्यासाठी एकमेव मार्ग असल्यामुळे या रस्त्यावर मोठमोठ्या प्रमाणात वाहतूक असते. शिवाय परिसरातील अनेक गावात जाण्यासाठी याच मार्गाचा वापर करावा लागतो. मात्र मागील काही दिवसापासून रस्त्यावर जागोजागी मोठमोठे खड्डे पडले आहेत. रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी अवस्था निर्माण झाली आहे. रस्त्यावरील खड्ड्यामुळे नेहमीच अपघात घडत आहे. परिणामी अनेकांना आपले जीव गमवावे लागले आहे, तर अनेकाचे संसार उद्ध्वस्त झाले आहे. परंतु वेळोवेळी गावकऱ्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन देऊन देखील रस्ता दुरुस्ती करण्याची मागणी केली. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे दुर्लक्ष केले आहे. म्हणून येलदरी, शेवडी, मानकेश्वर, केहाळ, अंबरवाडी आदी गावातील संतप्त नागरिकांनी येलदरी रस्त्यावरील 1,500 खड्डे पूर्ण झाल्याबद्दल शहरातील प्रमुख कार्यालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांना खड्डे जेवणाच्या निमंत्रण पत्रिका देऊन मोठ्या खड्ड्याजवळ पंगतीचे नियोजन करण्यात आले होते. यावेळेस परिसरातील नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचा निषेध केला. दरम्यान नागरिकांनी अनोखा आंदोलनामुळे रस्त्याचा प्रश्न सर्वत्र चर्चेचा विषय झाला होता. दरम्यान आंदोलन करताच एका घंट्याच्या आत सार्वजनिक बांधकाम विभागाने थातुरमातुर या ठिकाणी खड्ड्यावर मुरुम टाकण्याची मोहीम सुरू केली. त्यामुळे शासनाच्या प्रती नागरिकांमध्ये पुन्हा संताप दिसून येत असून शासनाने या ठिकाणी या खड्ड्यामध्ये कायमचे डांबरीकरण करून हा रस्ता योग्य चालण्यालायक करावे म्हणून या परिसरातील संतप्त नागरिकांकडून व वाहनधारकाकडून मागणी जोर धरत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.